श्रीमती मंजू बृजमोहन सराठे UP Hindi स्कूलच्या BMC शाळेत त्या कार्यरत आहेत. MA, B.Ed, D.Ed असणाऱ्या मंजू सराठे यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सबला उत्कर्ष राष्ट्रीय गौरव अवॉर्ड, संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान मुंबई सन्मानपत्र, वेद फाउंडेशनतर्फे साहित्य सन्मानपत्र, बेटी foundation, Ved foundation, Spandan charitable trust या सर्वांतर्फे त्यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले आहे. प्राईड ऑफ इंडिया पुरस्कार आदर्श मुंबईतर्फे त्यांना पुरस्कार मिळाला आहे. कवयित्री संमेलन आणि कर्तृत्ववान महिला सन्मानपत्र, वेद फाउंडेशन गोरेगाव वेदकला सन्मान पुरस्कार, साहित्य सेवा प्रज्ञामंच 6वे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन कल्याण, मुंबई महानगरपालिका शिक्षक सेना कोविड योद्धा सन्मानपत्र, कवी संमेलन आम्ही ओंजळकर सन्मानचिन्ह, तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी सतत प्रोत्साहित करणाऱ्या उत्साही शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांची साहित्य क्षेत्रातील कामगिरी उल्लेखनीय आहे. बालसुरभी, सप्तरंगी काव्यछटा आणि ख्वाहिश हे त्यांचे काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. विविध वर्तमानपत्रात, दिवाळी अंकात, मासिकात कविता प्रकाशित. 10 वर्षे साप्ताहिक पेपरात उपसंपादक म्हणून कार्य. विविध वर्तमानपत्रात लेख प्रकाशित. आज Sarvad सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.